बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस. देशात सर्व सा सामान्य परिस्थिती आज आहे. फक्त दिल्लीच्या एक महत्त्वाच्या बातम्या होत्या आणि डोनाल्ड ट्रम्पच्या काही महत्त्वाच्या बातम्या होत्या. एक सध्याच्या स्थितीमध्ये इंडिया अलायन्सचे अनेक लोक त्याच्यात बिखरल्याचं दिसते आहे. त्यात प्रामुख्यानं महत्वाची भूमिका जी कोणी केली असेल ती अरविंद केजरीवाल. अरविंद केजरीवालला पहिलेच सर्वांनी आयडेंटिफाईड केलेले आहे की तो बीजे आर एस एसचाच माणूस आहे आणि जेव्हा जेव्हा कुठे बीजेपी डाऊन होईल तेव्हा त्याला अप करतात किंवा हे करतात. अशा पद्धतीच्या सर्व घडामोडी झाल्या आणि त्यांनी सर्वात पहिले काँग्रेसवरती ब्लेम केले, तरी काँग्रेसनी शांत राहण्याची एक प्रक्रिया केली. परंतु सातत्यानं आता काँग्रेसही मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना असं कळलं की आम्ही अलायन्समुळे आमची शक्ती कमी होते आहे. आम्ही आज आमची जी मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही जी शक्ती आहे आमची, आज महाराष्ट्रामध्ये जर त्यांनी एका सर्व एकाच एकत्रपणे न लढता वेगवेगळे लढले असते तर निश्चितच काँग्रेसला त्याचा फायदा झाला असता. कारण कोण कोणासोबत अलायन्स आहे आतून हे लोकांना कळणं मुश्किल आहे. कारण काँग्रेस ही प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणामध्ये बीजेपीच्या विरोधात असला तर सर्वांना माहिती आहे आणि ते अशी काही काही फालतू कामं करणार नाही. आणि त्याच्यामुळे हा सर्वच्या सर्व घोळ झाला. मध्ये आता दहा बारा दिवस मनमोहन सिंगाच्या मृत्यूच्या नंतर त्यांनी शोक पिरियड होता, त्या त्याच्यामुळे काँग्रेसच्या सर्वच्या सर्व ऍक्टिव्हिटीज स्लगिश झाल्या, शांत झाल्या आणि त्याच्यामुळे बऱ्याचदा काँग्रेस आणि अलायन्स लोकांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपलं तोंड काढलं बाहेर. परंतु तेही एक खरं होतं. बंधूंनो, एक मला असं वाटते व्यक्तिगत की मनमोहन सिंग अत्यंत हुशार आणि विद्वान माणूस होते, परंतु त्यांनी या इथल्या राजकीय आणि सो सामाजिक प्रक्रियेच्या बाबतीतला अभ्यास त्यांचा थोडा कमी असेल. कारण दहा वर्ष जो माणूस राहिलेला आहे आणि अण्णा हजारे सारखे लोक आर एस एसच्या ह्याच्यानी एवढा मोठा प्रोजेक्ट इथे राबवत आहेत आणि पूर्णच्या पूर्ण काँग्रेसच्या सत्ता त्याच्यातनं जात आहेत आणि त्यांच्याकडे सर्व इंटेलेक्च्युअल सर्व लोक असताना जर असं काही होत असेल तर निश्चितच मला असं वाटतं की माणसाने विद्वत्ता किती असली तरी मात्र त्यांनी चौफेर त्याचं सतर्क असणं हे अत्यंत गरजेचं होतं. ते मनमोहन सिंगाच्या बाबतीमध्ये मला दिसलं नाही. तसंच शरद पवारासारख्या माणसानेही जेव्हा जेव्हा त्यांनी ॲग्रिकल्चर मिनिस्ट्री किंवा महत्वाच्या पोस्ट त्यांच्याकडे होत्या, परंतु त्याही ठिकाणी ब्राह्मण लोक मोठ्या प्रमाणामध्ये वाढले आणि आजही त्यांनी ज्यावेळेस सर्व काही सुरू असताना अडवा अडाणीसोबत त्यांच्या ज्या मुलाखती आणि त्याच्यासोबत असणारी दोस्ती ही मात्र त्यांनी जाहीर करण्याची गरज नव्हती आणि त्याच्यामुळे सुद्धा अनेक ठिकाणी मोठा प्रश्नचिन्ह उत्पन्न होतो की यांच्या मागे आहे तरी काय.
बरं असो, आज आपल्याला फक्त एवढं दिसतंय की मला आंबेडकरी समाज अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळे डोनाल्ड ट्रम्प आणि या लोकांशी ते संपर्कात आहे, ही एक बाब असू शकेल. कारण आमच्या दोस्तांनी अनेक लोकांनी वर्तविली की तिथे जो अमे नरेंद्र मोदींना तिथे त्यांच्या समारंभात बोलवलेलं नाही डोनाल्ड ट्रम्पच्या, त्याच्या मागे आपली त्यांची जी अमित शहानी केलेली जी चूक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आणि निश्चितच अमेरिकेने तिथे मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ला डोक्यावर धरलं, मोठमोठाले पुतळे, त्यांचा अभ्यास जो त्यांनी सुरू केलेला आहे तो निश्चितच बीजे भारत भारतासाठी एक मोठा, भारताला ज्या पद्धतीने आता लोक पाहायला लागतात त्याच्यामुळे ते निश्चितच ते मलिन झालेली आहे. त्याच्यामुळे अनेक गोष्टींचा आपण आपण वेगळ्या पद्धतीने अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आता सध्या बीजेपी थोडीशी जास्त पॉप्युलर, कारण हरियाणा आणि महाराष्ट्राच्या इलेक्शनमुळे ते मोठ्या प्रमाणात झाले आणि त्यांना माहिती होतं की इथे मोठ्या प्रमाणामध्ये हेराफेरी झालेली आहे, परंतु त्याच्या मागे मात्र शरद पवार यांनी विड्रॉ झाले आणि सर्वच्या सर्व इव्हन अजित चे जे लोक होते त्याच्या ठाकरे परिवार हे सुद्धा त्याच्यातनं विड्रॉ झाल्याचं झालेलं आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही जर बदमाशीने निवडून येत असाल आणि तुम्ही एका एका सुरात ज्यावेळेस असाल, याचाच अर्थ कोणीतरी मोठी शक्ती तुमच्या मागे काम करत आहे. बंधूंनो, मला असं वाटतंय की आता रिपब्लिकन पार्टीनी अमेरिकेच्या रिपब्लिकन पार्टीला आपलं पूर्णतः दिलं पाहिजे, कारण रिपब्लिकन पार्टी आपल्याकडची झाली डफर. डफर म्हणण्यापेक्षा आता कोणाकडे काही नाही, ना अर्थशास्त्र आहे ना काहीच नाही. तर त्याच्यामुळे काही लोकांनी जर अशा मोठ्या प्रमाणामध्ये एखादा प- परिषद घेतली किंवा आणि इंटरनॅशनल लेवलच्या काही लोकांना जर त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगनी जर बोललं तर आपल्याला सांगितलं, जर अडाणी इथली पॉलिटिकली सिच्युएशन हँडल करू शकतो तर इथे मल्टीनॅशनल्स अनेक कंपन्या आहेत ज्या तिथल्या अमेरिकन कंपन्या आहेत, तर त्यांनी सुद्धा जर आपल्या रिपब्लिकन पार्टीच्या ह्याच्यामध्ये काही नेते जर त्यांनी निवडून दिले किंवा त्याच्यासोबत त्यांनी अलायन्स जर केलं तर निश्चितच मला असं वाटते की नैले पे दैला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यावेळेस आता सर्वच्या सर्वच खुले आहे आणि बिझनेसमॅन जर तुमच्या पॉलिटिकली पार्टीला होत आहेत तर त्यावेळेस तुम्ही रिपब्लिकन पार्टी हा मोठा पक्ष असल्यामुळे आणि त्यावेळेस बाबासाहेबांच्या काळातला सर्वात मोठा विरोधी पक्ष असल्यामुळे आजही तुमची भूमिका आहे की जे कोणी असे कोणी असतील आणि ज्या लोकांचा इंटरनॅशनल लेवलशी संबंध असेल त्यापैकी कोणीतरी आपण तसे प्रयत्न करून जर काही झालं तर निश्चितच त्याचे लाभ होतील. चला बघूया आपण, ह्या बाकीच्या गोष्टी तर होतच राहतील, कारण आमच्या डोक्यामध्ये अनेकदा असेच प्रश्न येत असतात की बाबा अडाणी करू शकतो, मग आपण दुसऱ्या लोकांची का मदत घेऊ शकत नाही. अनेकदा जापनीज लोक आहेत किंवा कोरियन्स आहेत, आपली मित्सुबिशी एक कंपनी आहे, ते बुद्धिस्ट याची आहे. मागे आमचे एक नातेवाईक मला सांगत होते की त्यांची ऑफर आहे की इथे बुद्धिस्ट माणसं जर चालवत असतील तर मी मित्सुबिशीचे ऑफिसच मी इंडियामध्ये उघडायला तयार आहे.
मला असं वाटतंय की आपण इंटरनॅशनल लेवलला कुठेतरी कमजोर होतो आहोत आणि जर आपल्यात जर मोठा हे जर आपले काही सुशिक्षित काही लोक जर त्याच्यामध्ये एकत्रित झाले आणि त्यांनी जर हा प्रयत्न केला तर निश्चितच मला असं वाटतंय की अडाणीचे बापही ते उभे होतील आणि निश्चितच आपण काही ना काहीतरी काम मोठं काम करण्याची शक्यता असते. चला बघूया आपण दैनिक बहुजन सौरभचा आज आढावा घेऊया. आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस. दिल्ली विधानसभा निवडणुकीत मुस्लिम मतदारांची भूमिका महत्वाची. तिथे मुस्लिम मोठ्या प्रमाणामध्ये संकेत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचा निर्णय हे राहील. तसंच दलितही वर्गांपैकी मोठ्या प्रमाणामध्ये आता काँग्रेसकडे अट्रॅक्ट झाल्याचं तुम्हाला दिसत आहे आणि निश्चितच त्याचा परिणाम यावेळेस होईल. एक मुंबईची बातमी आहे. मुंबई हायकोर्टाने ठाकरेच्या शिवसेनेची फेटाळली याचिका. एक अत्यंत फार जुनं मॅटर होतं. पाच सप्टेंबर दोन हजार बावीसला राज्यपालांनी बारा आमदारांना तत्कालीन डिस्क्वालिफाय केलं होतं. नंतर मग ते मॅटर हाय हायकोर्टात गेलं आणि त्यांनी रिझर्व ठेवलेलं आहे. सुप्रीम कोर्टातही किंवा हायकोर्टामध्ये अनेक मामले जे जीव ज्वलंत आहेत, परंतु त्याच्यावरती ज्या पद्धतीने ज्या वेळेस सुनावणी व्हायला पाहिजे ते मात्र होताना दिसत नाही. त्याच्यात खालची बाब, चार भारतीय नागरिकांना कॅनडातील न्यायालयाने केला जामीन मंजूर. ज्या ज्या लोकांनी भारतातील काही लोकांनी तिथल्या याला कॅनडातील एका ज्याला खालिस्तान हरपाल सिंगला ची हत्या केलेली आहे, परंतु त्याच्यामध्ये काही लोकांना ज्याचे आरोपी होते त्यांना जामीन मिळालेला आहे आणि पण त्याची ट्रॅक फास्ट ट्रॅकवरती आता त्याची सुनावणी सुरू होईल. त्याच्यामध्ये भारतीयाच्या अनेक लोकांचे नाव आहेत. बघू आता पुढे काय काय होईल. पंचशिलाच्या पालनातूनच शांतीपूर्वक सहज अस्तित्वाची निर्मिती होईल. बनते अजाहन जवास जवासारो एक फार मोठ्या प्रमाणामध्ये इथे विदेशातून आलेले बनते आणि त्यांना उपदेश करताना त्यांनी सांगितलंय की बुद्ध धर्माचा जर तुम्हाला खऱ्या अर्थानं तुम्ही आचरणामध्ये आणलं पाहिजे. तुम्हाला अनेक गोष्टी ज्यावेळेस तुम्ही नर्वस होता, तुम्ही ज्यावेळेस दुःखी होता त्यावेळेस बुद्धाला सांगा आणि दुःखाचे ज्यावेळेस तुमचे सुखाचे दिवस होते ते तुम्ही आठवा. निश्चितच तुम्हाला त्याच्यापासून काहीतरी त्या दुःखाला नष्ट करण्याचा हा उपाय तथागत भगवान बुद्धांनी तुम्हा आम्हा सर्व लोकांना दिलेला आहे. प्रत्येक गोष्ट अनिश्वरवाद आहे, त्याच्या संपणार आहे, आज उत्पन्न झाली ते नष्ट होणार आहे. त्याच्यामुळे अशा ज्या वेळेस तुम्ही एखादं दुःख जरी झालं तर त्याला चिटकून न राहता किंवा सुख जरी झालं तरी त्याला चिटकून न राहता आपण आपला उपक्रम केला पाहिजे. आज जय भीम प्रवर्तक लोकप्रिय बाबू हरदास एल एन स्मृती जागृती पंधरवडा नागपूरमध्ये आहे. आज आज आमचा पान चार वरती बघूया. आज पान चार वरती भारतातील पहिल्या संविधान पार्कचे भूमिपूजन केलेले. वर्धा येथील पी एन बी परिसरात संविधान पार्क निर्माण होणार आहे, तालुका कारंजा, जिल्हा वर्धामध्ये. आणि तिथे आमचे मित्र संमेलनाध्यक्ष इजड खोब्रागडे होते आणि अनेक मान्यवर नेता तिथे उपलब्ध आहेत आणि मोठा एक संविधान पार्क तिथे उभा करण्याच्या मूळ मनस्थितीत आहेत आणि भूमिपूजन झालेले आहे. मनुस्मृती दहन दिनानिमित्त ऑल इंडिया समता सैनिक दलाचा मोठा एक कार्यक्रम भिवापूर इथे झाला. भिवापूरची बातमी आहे. संगीता गोवर्धन यांच्या अध्यक्षतेखाली तो कार्यक्रम होता. एक दैनिक बहुजन सौरभला अनेक लोकांनी जे आता आम्हाला भेटी दिलेल्या, त्यात चंद्रशेखर शेंडे, छोटू मेश्राम, अविनाश कठाणे, सिद्धार्थ वासनिक, अनेक लोक आमच्याकडे रोजच अनेक लोक भेटी देत असतात. त्याच्यातले काही महत्वाच्या लोकांचे आम्ही फोटोग्राफ देत असतो. तेजस्वी विद्या मंदिर शाळेचे स्नेहसंमेलन साजरे झाले. विनायक शाळेमध्ये आमचे तिथे प्रतिनिधी मोठ्या प्रमाणामध्ये बातम्या पाठवत असतात. ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचा नागपूर विद्यापीठाला इशारा दिलेला आहे. तिथे अनेक गोष्टी तिथे जे होत आहेत निकाला बाबतीमध्ये आणि महाविद्यालयाचे पाचशे चौवेचाळीस महाविद्यालयात लाखो विद्यार्थ्याचे निकाल नागपूर विद्यापीठाने अजूनही रोखून ठेवलेले, त्याच्याबद्दल त्यांनी चेतावणी दिलेली आहे. भारताचा सन्मान वाढविणे हाच नव नववर्षाचा संकल्प असेल, ज्ञानेश्वर दुर्गादास दक्षक यांचं विधान. आज मत्ते परिवाराचा स्तूर स्तूर्त उपक्रम आज राजो राजुरा इथली बाब आहे. तिथे श्री गुरुदेव शाह मंडळाकडनं अनेक कार्यक्रम एक सुरू आहे. त्याच्यात आनंदाबाई आनंदबाई उदावते मत्ते यांच्या स्मरणार्थ मत्ते परिवाराने जे जे काही कार्य केलं त्याच्या मोठ्या त्यांचा सन्मान करण्यात आला. अकरा जानेवारीला फुले फुले आंबेडकरी वाङ्मय कोशावर चर्चासत्र नागपूर इथे होणार आहे. मदन मदन पवार राज्यस्तरीय बाप माणूस या पुस्तकाचे सन्मानित केले. पुणे इथली बाब जगदीश ओहो यांच्या जगदीश फाउंडेशननी हे सर्व काम हातात घेतलेलं आहे. जिजाऊ ब्रिगेड तर्फे पत्रकारांचा सत्कार करण्यात आला आहे. नागपूरची बातमी आहे. त्याच बाजूला एस डी एच चे शारीरिक व बौद्धिक प्रशिक्षण सुरू झालेले आहे. गावाचा एकोपा मंडई उत्सवाने आकर्षण करावे. मनोहर मेश्राम, तुम्हाला माहिती आहे की नागपूर पवनी भागात किंवा भंडारा जिल्ह्यामध्ये मंडई हा मोठ्या प्रमाणामध्ये गाजते. तिथे मोठमोठाले नाटक आणि महाराष्ट्रातनं पूर्ण लोक तिथे येत असतात आज आणि तो मोठा उत्सव तिथे आता सामील असतो आणि हिवाळ्यामध्येच तो सर्व कार्यक्रम होत असतो. झाडीबोलीला झाडीबोलीचा पुढे नेण्यासाठी युवकांनी पुढे यावे. संमेलनाध्यक्ष लोकराम लोकराम शेंडे यांचं प्रतिपादन. नागपूर वरोरा इथे बत्तीसाव्या झाडबोली संमेलन झाडीबोली संमेलन झालं. त्याच्यामुळे इथल्या ज्या मूळ बोलीभाषा होत्या त्यांना जास्तीत जास्त आपण प्रोत्साहन कसं देता येईल याच्यावरती ते कार्य संमेलन होतं आणि अनेकांनी सांगितले की त्याच्यासाठी युवकांनी आपल्याला त्याच्यात सामील व्हायला पाहिजे. आज पान दोन वरती आज वाक्य आहे, काही कधीही हार मानू नये आणि आपल्या ध्येयासाठी प्रयत्न करत राहायला हवे. बंधूंनो, आज मला तर असं वाटते की शरद पवार यासारख्या माणसाने जे आता ताबडतोब त्यांनी आपले रंग बदलवून बीजेपी सोबत आले, माणसाने निस-, नसता निष्ठावंत असावं, जे काही असेल कमी आहे जास्त आहे, परंतु फक्त आपल्याला प्रोटेक्ट करून ठेवायचं याच्यामुळे काही सहकार होत नाही. आणि ज्या पद्धतीने त्यांचा ग्राफ डाऊन झालेला आहे त्याच्यामुळे निश्चितच मला असं वाटते की हे त्यांच्यासाठी फार अत्यंत जुळणार आहे. आज पाकिस्तान व तालिबान संघर्षात वाढ आज जरी झालं तरी आजच्या ह्याच्यामध्ये तालिबानांच्या लक्षात आलं की त्यांची अवस्था अत्यंत खराब झालेली आहे. ज्या पद्धतीने त्यांनी बौद्ध स्तूपाचं नुकसान केलं, आज त्यांनाच तो पश्चाताप होतोय. मोठ्या प्रमाणामध्ये बौद्ध स्थळांना ते पुन्हा डेव्हलप करण्याच्या विचारात, कारण तिथला फॉरेनचा जो टुरिझम होता तो पूर्णतः पुन्हा नष्ट झालेला आहे. त्याच्यामुळे तिथल्या लोकांना रोजगाराच्या मोठ्या संधी उपलब्ध होत्या. आज आमचे भूपेंद्र गणवीर यांचा एक सुंदरसा लेख, चीन संकट भारत संतप्त. सातत्यानं चीन आमच्या परिसरामध्ये घुसतो आहे, एरियामध्ये घुसतो आहे आणि आमच्यासाठी मोठी थ्रेट निर्माण करतो आहे. आज मोदी सरकारची इतकी ताकद नाही की चीनला डोळे दाखवतील, कारण चीनच्या भरोशावरती त्यांचे खूप मोठे प्रोजेक्ट चाललेले आहेत. ह्यांचा खूप मोठा पैसा चीनमध्ये गुंतवलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आमच्या देशाला मोठं संकट आलेलं आहे. परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी जे काही करत असतात, एखाद्या अडाणी सारख्या माणसाच्या मागे जे काही त्यांनी सर्व काही केलेलं आहे ते निश्चितच धोकादायक आहे. पुरोगामी महाराष्ट्र आणि पंचांगी नेते, अनेक लोकांनी पाच सहा असे मंत्रालय आहेत की त्यांच्या पंचांगानुसार त्यांचं जो ऑफिस आहे ते बरोबर नसल्यामुळे ते अजूनपर्यंत त्यांनी आतमध्ये त्यांनी जागा ऑक्युपाय केलेली नाही. आणि त्याच्यावरती हेमंत टाले यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. म्हणजे अंधश्रद्धा किती कुठू कुठू भरलेली आहे लोकांमध्ये, त्याच्यावरती याच्यावरती दिसेल. आज प्रशासनातील सप्तपदी याच्यावरती इजेड खोब्रागडेंचे एक पुस्तकही झालेलं आहे तयार. आणि आज पुन्हा त्यांचा हा लेख की सर्व लोकांनी वाचायला पाहिजे की अशा ठिकाणी आपण काय काय करता येईल. सावित्रीचे शिक्षण कुणासाठी व कशासाठी होते याच्यावरती स्त्री स्वतंत्र संयोजक माधुरी गायधनी दुपटे हिचा हा लेख आज अत्यंत महत्वाचा आहे. आज पाच चार वरती तीन वरती बघूया. आज आजचं जे आहे विजयने विजेते वेगळ्या गोष्टी करत नाही, ते प्रत्येक गोष्ट वेगळे वेगळेपणाने करतात. विजेता असतो त्याच्यामध्ये सातत्यानं काही ना काहीतरी बदल होत असतो. असा आज आमचा ब्रीदवाक्य आहे. Really the king is popular king. आज मनमोहन सिंगावरती अनुज हलके यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. मी मगाशीच बोललो की जरी ते विद्वान आणि सर्व काही होतं, अर्थशास्त्रज्ञ होते, देश चालवता आला, परंतु ज्या पद्धतीने आज सर्व लोकांना अन्नधान्य मिळवून सर्वच्या सर्व हे ज्या दिवशी अन्नधान्य जर या लोकांचं ऑक्सिजनच बंद करून टाकतील तर सर्वच्या सर्व लोक रस्त्यावर येतील. आज सर्व गरीब लोकांना दोन वेळेचं जेवण मिळाल्यामुळे त्यांचं काही ना काहीतरी दुकानदारी चालत असते, कारण त्यांचं पोट असते. ज्या दिवशी अन्न जर धान्य जर बंद झालं तर निश्चितच त्याचा फार वेगळा परिणाम होतील. आज तीच योजना निश्चितच मनमोहन सिंगाची होती आणि त्याला पुन्हा बीजेपीने त्याला कंटिन्यू केलेली आहे. पुन्हा एक ज्योत्स्ना बनसोडीचा एक सुंदरसा लेख आज तुम्हाला वाचायला मिळेल. महिलांच्या कुटुंबातील कुटुंबातील आर्थिक आणि सामाजिक प्रगतीचा दुवा, कीर्ती डोंगरे हिची हिचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे की आज स्त्रियांना जर तुम्ही कुठे रस म्हणजे तिला जर कामात आणि वेगवेगळ्या पद्धतीने जर आणलं तर निश्चितच तुमच्यापेक्षा तुमच्या आर्थिक परिस्थिती तुमची सुधरेल. निश्चितच त्याच्यामुळे तुमच्या परिवारामध्ये मोठा तरी बदल होईल, पोरांच्या शिक्षणामध्ये बदल होईल. त्याच्या शेजारी एक कल्पना, एक डॉक्टर कल्पना सांगळे हिचा हा लेख आज एच एम पी व्ही नावाचा एक मोठा व्हायरस येतो आहे. पुन्हा हायकोर्टामध्ये काहीतरी लोकांनी पिटिशन वगैरे फाईल केलेलं आहे. हा लोकांना भीती दाखवण्याचा प्रकार. आता लोक कोणाला काय ऐकत नाही. आता इव्हन असं कळायला लागलं की ज्या वेळेस कोरोना होता आणि कोरोनाच्या जेवढे लोक मेले असतील त्याच्यात त्याच्यापेक्षा अनेक लोक त्याच्यामधलं त्या ऑक्सिजन नसल्यामुळे किंवा त्यांच्या कॉम्प्लिकेशननी मेले. आज अनेक लोकांना जे लसा घेतलेले आहे त्यांचे कॉम्प्लिकेशन आता तुम्हा आम्हा सर्व लोकांना पाहायला मिळते आहेत. त्याच्यामुळे लोक मरायला पसंत करतील, परंतु आता कुठल्या तरी लसा घेण्यामध्ये काही कोणाला इंटरेस्ट नसल्याचं दिसते. आज ॲडव्होकेट डी आर शेळके हिचा हा लेख वादग्रस्त कामगिरीने गाजलेले न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड. निश्चितच जो माणूस एवढा टॅलेंटेड होता, खरंच खरोखर टॅलेंटेड होता, परंतु त्यांची हुशारी त्यांनी वेगळ्या मार्गाने लावली आणि आर एस एसला आणि बीजेपीला एका मोठ्या प्रमाणामध्ये त्याला कसा लाभ होईल याचा नेहमी सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. त्यांचं नाव निश्चितच काय अक्षरातच लिहिलं जाईल. जरी त्यांनी कधी कधी चंद्रचूडचा जेव्हा सब्जेक्ट निघेल त्याच्या विद्वत्तेवरती निघणार नाही, परंतु त्याला त्यांनी ज्या पद्धतीने केलेल्या चुका याच्यामुळे ते नेहमी हे राहतील आज. आणि त्यांनी विरोधी पक्ष नेत्यांनी मात्र त्यांना चांगलेच धडा शिकवलेला आहे. दोन्ही ठिकाणी त्यांचं ज्यावेळेस नाव प्रपोज झालं त्यांनी सरळ त्याचा विरोध केलेला आहे, त्याच्यामुळे त्यांचं नाव परत घेण्यात आलं. त्याच्यामुळे आज राहुल गांधीचाही एक मोठी ताकद वाढलेलीची दिसते आपल्या लोकांना आणि निश्चितच ते येणाऱ्या दिवसात वाढेल अशी आपण पुढे बघूया याच्यावरती अजून काय काय पुढे होतात. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. तुम्हाला मी सगळ्यांना सांगेन की माझा हा आमचा पी डी एफही तुमच्यासोबत पाठवत असतो. त्याच्यातले जे काही महत्वाचे लेख असतील त्याला क्रॉप करा, लोकांना सर्क्युलेट करा किंवा संपूर्ण पेपरच लोकांना पाठवा. आम्ही लवकरच ई पेपर सुरू करतो आहे आणि ई पेपर जर झाला तर निश्चितच तुम्हाला प्रत्येक जिल्हा वाईज आम्ही इथे सुरू करू अशी मला आशा आहे. येणारे दिवस निश्चितच आमचे चांगल्या चांगले होतील एवढं बोलतो आणि थांबतो. भेटूया.